आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भातला आहे. आजचं हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरीही शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तीन या पदाच्या भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. राज्यातल्या बिगर अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे बिगर अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तीन पद भरणेसाठी परवानगीबाबत आणि संदर्भ आहे या कार्यालयाचे पत्र क्रमांक तीन हजार पाचशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षाच्या शिक्षकेतर संच मान्यता प्राप्त झालेल्या आहेत. संदर्भीय पत्रान्वये जिल्ह्यातील अतिरिक्त वर्ग तीन शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजनाची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. या कार्यालयास शिक्षकेतर वर्ग तीनचे पद भरण्याबाबत बिगर अल्पसंख्याक शाळाकडून प्रस्ताव प्राप्त झालेले असून सोबतच्या तपासणी सूचीप्रमाणे परिपूर्ण प्रस्ताव सादर केल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे या कार्यालयास शिक्षकेतर वर्ग तीनचे पद भरण्याबाबत बिगर अल्पसंख्याक शाळाकडून प्राप्त प्रस्ताव अमान्य करून निकाली काढण्यात येत आहेत. सबब सोबतच्या तपासणी सूचीप्रमाणे परिपूर्ण प्रस्ताव या कार्यालयास सादर करावे. तपासणी सूचीप्रमाणे प्रस्ताव परिपूर्ण नसल्यास प्रस्ताव अमान्य करण्यात येतील याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांनी या निमित्तानं गोंदिया जिल्ह्यातील माननीय संस्था अध्यक्ष, माननीय सचिव आणि माननीय मुख्याध्यापक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांना कळविलेलं आहे. शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचं कार्यालय गोंदिया या कार्यालयाचं दोन डिसेंबर दोन हजार चोवीसचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रातला जो दुसरा भाग आहे तोही आपण या ठिकाणी समजून घ्यावा. बिगर अल्पसंख्याक शाळांच्या संदर्भात शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तीन पद भरण्याची परवानगीबाबत तपासणी सूची, ही तपासणी सूचीचा तपशील काय आहे तो लक्षात घ्या. मुखपृष्ठ, संस्थेद्वारा संचालित शाळांची यादी, पद भरण्याची परवानगीसाठी शाळा समिती, समन्वय समिती, मूळ ठरावाची साक्षांकित प्रत, पद रिक्त होण्याच्या कारणाबाबत प्रत अर्थात सेवानिवृत्तीचे आदेश, पी पी ओ, मृत्यू दाखला, शिक्षकेतर संच मान्यता दोन हजार अठरा एकोणवीस व दोन हजार तेवीस चोवीस, अद्ययावत बिंदू नामावली अर्थात रोस्टर, कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी शाळानिहाय, सदर पदाबाबत प्रकरण न्यायप्रविष्ट नसल्याच्या प्रमाणपत्र, संस्थेच्या कार्यकारिणीबाबत प्रकरण न्यायप्रविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र, अनुसूची एक शेड्यूल एक, अनुकंपा प्रतीक्षा यादी, शाळेचे मागील महिन्याचे वेतन देयकाची प्रत, प्रस्तावातील सर्व कागदपत्र साक्षांकित करूनच सादर करावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीच्या अनुषंगाने हे गोंदिया जिल्ह्याचं एक महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरी या पत्रातून काही महत्त्वाचे बिंदू हे अधोरेखित होतात. महत्त्वाचं म्हणजे हे पत्र गोंदिया जिल्ह्याचं आहे आणि बिगर अल्पसंख्याक शाळांच्या संदर्भातलं आहे. शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तीन पद भरण्याच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहे त्या कागदपत्रांच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला महत्त्वाची अशी माहिती ही मिळू शकते. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.